घ्यायचा आहे.
हां
ठराव घ्यायसाठी तुम्हाला मिटिंग घ्यावं लागतं.
हां
मिटिंग घ्यायच्या अगोदर तुम्हाला अजेंडा द्यावा लागतो प्रत्येक संचालक मंडळाला, बरोबर आहे?
हां.
आम्हाला कुठल्याही प्रकारचा अजेंडा आला नाही किंवा फोनवर सांगितलं गेलं नाही का मिटिंग आहे म्हणून. ही ही इंग्रज नीती का कोणती नीती ही कोणी ठरवली, याचे कोण कोण सूत्रधार आहे हे त्यांना बघितलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे.
याच्यासाठी हा डाव होता बा.
मीटिंग मीटिंग कुठल्याही प्रकारची मीटिंग झालेली नाही.
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हा
झाली असेल तर त्यांच्या सात आठ डायरेक्टर, त्यांचे दहा बारा डायरेक्टर असेल, त्यांची झाली असेल तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा गंध नाही त्याचा.
आम्ही तो ठराव मागितला, दिला नाही ना.
तो ठराव दिला नाही.
मग ते मीटिंग जर झाली तर त्यांनी ठराव दिला पाहिजे, तुम्हाला काही अडचण नाही द्यायला.
प्रोसिडिंग लिहिलं नाही म्हणे.
हां, आज डिपॉझिट आहे
मार्केट कमिटी मार्केट कमिटी सक्षम आहे, त्याच्यापेक्षा बी मार्केट कमिटीचं संचालक मंडळ आणि त्यांचे जे आका आहे त्यांना निवडून आणणारे ते सुद्धा सक्षम आहे.
ते तर आहे.
आमचं काय म्हणणं आहे माहिती का, जर नियमानुसार देता येत नसेल तर तुम्ही तुमची तुमची वर्गणी गोळा करा, अनऑफिशियल वाटा, आणि ते जर तुमच्याकडं आम्ही त्यांचा सत्कार करू.
असंच अनऑफिशियल वाटून द्या, आम्ही त्यांचं सत्कार करू.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर कांद्याचे पैसे मिळावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी कालपासून उपोषणाला सुरुवात केली. शनिवारी दुपारी शेतकऱ्यांच्या भेटीला बाजार समितीचे संचालक उल्हास ठोंबरे हे आले. प्रसंगी शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर त्यांची व्यथा मांडली. तर प्रसंगी शेतकऱ्यांनी जे पैसे मार्केट कमिटी सध्या वाटत आहे त्याचा निर्णय कुठल्या आधारावर झाला असा प्रश्न विचारला. मात्र याबाबत आपल्याला माहिती नाही. तीस हजार रुपये वाटताय त्याचा ठराव कसा झाला, त्याची बैठक कधी झाली याबाबत आपल्याला माहिती नाही असं उत्तरच संचालक ठोंबरे यांनी दिलं. तर पैसे वाटण्याचा निर्णय घेतल्याबाबतच एका संचालकाला जर माहिती नसेल तर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार कोण चालवतोय असा प्रश्नही प्रसंगी शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
काल आहे ना मीटिंग झाली, तर सचिवाला आम्ही प्रश्न केला का हे तीस तीस हजार रुपये हे कोणत्या क्रायटेरिया ठेवला याच्यात, बरं का, ऐका ना
चाळीसच्या
तो व्हिडिओ सगळा व्हायरल झाला, तो पाहिला सगळं.
नाही नाही आता आता समोर आहे ना आपल्या.
ऐका ना ऐका ना तर ते सचिवाचं म्हणणं होतं का मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाच्या ठरावानुसार आम्ही वाटले. या ठिकाणी मार्केट कमिटीचे संचालक उल्हास भाऊ ठोंबरे या ठिकाणी उपस्थित आहे, तर त्यांनी या ठिकाणी स्पष्टीकरण करावं. असा तुमचा ठराव आहे का? तुम्ही का शेतकऱ्यामध्ये भेद केला? तीसवाले शेतकरी आहे आणि एकवाला एक लाखवाले शेतकरी नाही का? किंवा एकोणावीस ते सत्तावीस ऑक्टोबरमध्ये कांदे घातले त्यांना तुम्ही परमिशन दिली का त्या सागर राजपूतला लुटायची, आणि त्याच्या अगोदरचे जे पैसे ते का देईना तुम्ही? असा आमचा सवाल. त्या ठरावावर तुमची सही आहे का? तुम्ही तो ठराव घेतलेला आहे का?
किंवा सगळे सगळ्याला सारखे पैसे का देता नाही आले तुम्हाला चारशे सहा शेतकऱ्याला?
तुम्ही त्या ठराव सचिवाला स्पष्ट सांगितलं माझा याच्यात काही दोष नाही, संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ठरलेला आहे म्हणे हा कार्यक्रम.
तुम्ही एका बाजूला एखादा ठराव घ्यायचा आहे, ठराव घ्यायसाठी तुम्हाला मिटिंग घ्यावं लागतं.
हा हा
मिटिंग घ्यायच्या अगोदर तुम्हाला अजेंडा द्यावा लागतो प्रत्येक संचालक मंडळाला, बरोबर आहे?
हा
आम्हाला कुठल्याही प्रकारचा अजेंडा आला नाही किंवा फोनवर सांगितलं गेलं नाही का मिटिंग आहे म्हणून, आणि आमच्या समोर काही झालेलं नाही. आणि तीस तीस हजार रुपये वाटायचे का पूर्ण पैसे द्यायचे असं काहीच ठरले नाही. फक्त ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस उपोषण केलं त्यावेळेस आम्हीच मागणी केली होती, तर तुम्ही ठराव करा, पणन मंडळाकडे पाठवा, पणन मंडळाकडे पाठवून परमिशन घ्या आणि यांचे पेमेंट देऊन टाका.
बरोबर.
तुम्ही स्पष्ट सांगा. मीच बोलायला लावलं बापूला,
हा, बरोबर बरोबर.
हो
मीच बोलायला लावलं होतं का नाही?
हा बा लावलं, तुम्हीच लावलं, तुम्ही
हा
मी स्वतः बोलायला मी सांगितलं बापूला, असं सांगा.
तुम्हीच लावलं.
हम्म.
त्याच्यानंतर तुमच्याकडे आमदार साहेबांनी तुम्हाला सांगितलं की तीस दहा तारखेपर्यंत आम्ही पैसे देऊन टाकतो,
आम.
हो
पैसे देतो. त्यांनी शब्द दिला आहे तर त्यांनी दहाच्या ऐवजी पंधरापर्यंत तरी देऊन टाकायला पाहिजे आता पैसे.
नाही नाही त्यांनी पैसे द्यायचा मुद्दा झाला, परंतु मग हा मार्केट कमिटीचा फक्त शेतकऱ्याची तोडाफोड नीती की इंग्रजाची. शंभर लोकांना पैसे दिले ते लोक उपोषणामध्ये येऊ नये याच्यासाठी हा डाव होता बा.
या हे हे इंग्रज नीती का कोणती नीती कोणी ठरवली, याचे कोण कोण सूत्रधार आहे हे त्यांना बघितलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे. हे सभापतीला विचारलं पाहिजे
तर बाबा अर्धा अर्धा वाटा घेतला त्यांच्याकडून.
नाही नाही, आम्ही काल तर
का तुम्ही तुम्ही हे फोडाफाडीचं राजकारण का बरं करू राहिले? कारण शेतकरी काय हा काही एका पक्षाचा बांधलेला नाही, सगळ्या पक्षाचे लोक इथं तुम्ही.
नाही,
काल अविनाश भाऊ इथं उपस्थित राहिले, त्यांनी तुमच्या सारखंच बयान दिलं, आमचा कोणता एजेंडा झाला नाही, मीटिंग झाली नाही.
ह
म्हणजे चालत कसं बाजार समिती?
पण तो तर सगळ्या दीडशे लोक देखत सांगू राहिला का मीटिंग मधला आहे. आणि आज सगळ्यात महत्वाचे म्हणजे
मीटिंग मीटिंग कुठल्याही प्रकारची मीटिंग झालेली नाही.
हा
झाली असेल तर त्यांच्या सात आठ डायरेक्टर, त्यांचे दहा बारा डायरेक्टर असेल, त्यांची झाली असेल तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा गंध नाही त्याचा.
त्यांना काय की कस काय दिलं मग त्याला?
आम्ही तो ठराव मागितला, दिला नाही ना मग.
तो ठराव दिला नाही.
मग ते मीटिंग जर झाली तर त्यांनी ठराव दिला पाहिजे, तुम्हाला काही अडचण नाही द्यायला.
प्रोसिडिंग लिहिलं नाही म्हणे.
हं?
पण आधी खूप मिटिंगच नव्हती ती त्यांची नॉन ऑफिशियल झाली म्हणे ना.
हा, अनऑफिशियल मीटिंग झाली.
सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नॉन ऑफिशियल.
नाही, नॉन ऑफिशियलला असं काही महत्वच राहत नाही ना. चेकवर सह्या कस काय केलं सचिव?
मग चेक चेक तर ऑफिसमध्ये निघाले ना, ऑफिशियल झाले ना.
मला माझ्या
ते मी काय म्हणतो सर, सर
चेक तर ऑफिशियल आहे.
माहितीप्रमाणे, मला जी माहिती आहे आतापर्यंत, माझ्या माहितीप्रमाणे बाजार समितीने ठराव करून जो अगोदर आपण ठराव घेतला होता तो तो ठराव पणन मंडळाला पाठवला.
हा
त्याच्यानंतर काही डायरेक्टर नागपूरला जाऊन आले, तिथं पण त्यांनी काहीतरी स्पष्ट सांगितलं का हे तुम्हाला काही करता येणार नाही, तुम्हाला पैसे देता येणार नाही.
हा हा
तरी पण काहीतरी यांचे प्रयत्न चालले तर काहीतरी शेतकऱ्याच्या बाजूने काहीतरी लिहून द्या का यांना मदत करण्यात यावं. ते नुसता शब्द जरी लिहिला तसा तरी बाजार समिती मोकळी होऊ शकते.
हा
त्यांनी जरी नुसतं लिहून दिलं की शेतकऱ्याच्या बाजूने तुम्ही योग्य तो न्याय म्हणजे निर्णय घ्या, निर्णय घ्यायचा अधिकार दिला तरी होऊ शकतं ना तसं.
निर्णय घ्यायचा अधिकारी तरी देत असेल. हा, तेवढी सक्षम आहे आपली मार्केट कमिटी तेवढी
आणि मार्केट कमिटी सक्षम आहे. मार्केट कमिटीचे
तेवढी. हा,
नाही नाही अबा, मार्केट कमिटी मार्केट कमिटी सक्षम आहे.
आज बी सहा कोटी रुपये आज डिपॉझिट आहे,
त्याच्यापेक्षा बी मार्केट कमिटीचं संचालक मंडळ आणि त्यांचे जे आका आहे त्यांना निवडून आणणारी ते सुद्धा सक्षम आहे.
ते तर आहे.
आमचं काय म्हणणं आहे माहिती का, जर नियमानुसार देता येत नसेल तर तुम्ही तुमची तुमची वर्गणी गोळा करा, अनऑफिशियल वाटा.
असंच अनऑफिशियल वाटून द्या, आम्ही त्यांचं सत्कार करू.
आणि ते जर तुमच्याकडं आम्ही त्यांचा सत्कार करू. आणि कसे काढायचे हे आम तुमच्या आमच्या सहित सगळे पीएच डी त्याच्यात.
तुम्ही ठरवा.
हे तर सभापतींनी तसं सांगितलं पण होतं, आपण काहीतरी मार्ग काढू म्हणून.
ते काढू शकते ना. हा हा
पण आणखी काही त्याच्यावर तर काही मिटिंगच नाही आमची.
सभापती बर्थडे सेलिब्रेशन करायला गेले आता.
ते जर मीटिंग त्याची मीटिंग जर झाली असती त्याच्यात काहीतरी निर्णय निघाला असता तर होऊ शकला असतं.
सभापती बेस्ट नाचू राहिले बर्थडे.
नाचू राहिला तिकडं चांगला तुऱ्याच प्याटा.
परवा संभाजीनगरला ऍडमिट होतो.
हा.
तर आमची स्पष्ट भूमिका आहे याच्यात ज्या सं- संचालक मंडळ तुम्ही बसून आमचे पैसे देऊन टाका. कारण याच्यात अजून एक आहे भाऊ, आम्ही काय आमची चोवीस तासात आम्ही तक्रार नाही केली, ही आमची चूक असन मान्य करतो आम्ही, ऐका ना. पण सागर राजपूतकडं सप्टेंबर ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर या दोन महिन्याचं मार्केट शेअर्स बाकी आहे. तुमचा जर डिसेंबरचाच मार्केट शेअर्स गणेश तांबे भरला नाही, तुम्ही त्याला जानेवारीत खरेदी का करून दिली? याचा अर्थ या प्रशासनाचा, मार्केट कमिटी प्रशासनानं त्याला आम्हाला लुटायला लावेल. आमचा स्पष्ट आरोप आहे.
सेसने आला खरेदी बंद झाली असती, दुकान बंद असतं.
नाही तर आम्हाला दुकान बंद असतं, आम्ही
ते आता वेगळं बोलू राहिले, महिन्याला शेष घेतो म्हणजे.
शेषचं जाऊ द्या, त्यांनी आठ दिवसामध्ये जो माल खरेदी केला, दररोज आज वीस लाखाचा घेऊन राहिला, तीस लाखाचा घेऊन राहिला, चाळीस लाखाचा घेऊन राहिला, तर मार्केट कमिटीने वीस लाखाचा घेतला, चाळीस लाखाचा घेतला, अरे यांनी पैसे नाही दिले, दुसऱ्या दिवशी याचं यानं पेमेंट केलेलं नाही, शेतकऱ्याचं थांबवायला पाहिजे नव्हतं.
लिलावात उतरून नाही द्यायचं.
मार्केट कमिटीची प्रशासनाची प्रशासनाची जबाबदारी होती.
मग मी काय म्हणतो, इथे जबाबदारी निश्चित.
त्यांची गाडी अडवली तर त्या सचिवांना आणि उपसचिवांनाच सोडायला लावली गाडी.
गाडी अडवली तर म्हणजे
भरेल गाडी सोडायला लावली.
आणि आता त्यांना राजीनामा द्यायला लावला, तिसराच सभापती सचिव केला.
आणि ते सचिवाला काढून टाकलेले आहे, आता निलंबित केलेलं आहे.
आणि आज आला तो बी
दुसरा आला, बी.
दुसरा आला त्यानं आठ दिवसाचा आता आठ दिवसाची लीव घेतली आणि माझा मला पदातून मुक्त करा म्हणून सांगू राहिलो होतो.
म्हणजे असं
आता त्याला पदातून मुक्त करायचं तर ती बाजार समितीची ज्यावेळेस मिटिंग होईल त्या मिटिंग मध्येच होईल ना त्याला पदातून मुक्त करायचं.
तोपर्यंत बाजार समिती निराधार आहे.
पण याच्या याच्या बापाने केलं होतं का असं नवरी येऊन उभं राहिल्यावर मला लग्न नाही करायचं. इथं इथं शेतकरी मरू राहिले, त्या भाडकावला काय झाड भरली त्यांना आई घालायची नाही, तर आज आज अर्ज करू राहिला, ते अर्ज सुद्धा यायनाच करायला लावले.
नाही, हेच सगळे मिली- मिलीभगत काम चालू आहे.
आंदोलन मोडीत काढायचं याला. हा.
दुसरं काहीच नाही.
त्याला काय असं असं टायमावर करता येत असतं का?
याच्यावर आहे ना आता बघू, सभापती बरोबर बोलू, ते काय म्हणते पाहू, परत मिटिंग बोलायला लावतो मी त्यांना, आणखी सांग मिटिंग घेऊन काहीतरी निर्णय घ्या म्हणून सांगू.
आता ते बर्थडे सेलिब्रेशनला बाहेर राहते सभापती मला म्हणे.
नाही, ते बाहेर कायच जाते.
त्या सचिवाला फोन केला मी, ते म्हणे सभापतीचा आज वाढदिवस आहे, ते वाढदिवसानिमित्त बाहेर राहते.
नाचू राहिले ते.
सचिव म्हणलं मला. आता ते कुठं बर्थडे सेलिब्रेशन करते आम्हाला काय सांगते येत नाही. आम्ही त्यांचा थोड्या वेळानं बर्थडे करणार आहे.
इथं आम्ही करणार, तुम्ही हजर राहिला.
तुम्ही या हजर राहा.
मागू का?
हा हा
हो, केक केक वगैरे इथं सा- साजरा करायचा आहे.
साजरा करायचा त्यांचा.
तातडीची मिटिंग लावा.
असे कामं करणारे माणसाची गरजच आहे ना आपण.
तुऱ्याचा फेटा बांधून नाचू राहिले.